नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. आज गुरुपौर्णिमा आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरु महाराजांना काय द्यावं, काय गुरु महाराजांनी आपल्याला काय द्यावं, म्हणजे असतं ना बऱ्या बऱ्याच वेळेला की बाबा मी अं, गुरु महाराजांना सोनं देईल, मी माझ्या गुरु महाराजांना चांदी देईल, तर मी त्यांच्या नजरेत खूप मोठा. तर असं काही नसतं. माझ्या गुरु महाराजांचा माझ्यासोबत झालेला संवाद किंवा माझा माझ्या शिष्यांबद्दलचा बरोबरचा झालेला संवाद, असं म्हणतात ना की जोपर्यंत आपण बाप होत नाही तोपर्यंत आपल्याला बापाची किंमत कळत नाही. त्यामुळे मला असं मला वाटतं की आज मी त्या स्थानावर आहे, आज मी त्या गुरुपदावर आहे बसलेलो, माझेही काही शिष्य आहे, कदाचित अजून मी त्या स्थानापर्यंत पोहोचलोही नसेल, पण तरी सुद्धा असं मला वाटतं की ज्या वेळेला आपण त्या गुरुपदावर बसलेलो असतो त्यावेळेला आपल्या शिष्याकडनं आपल्याला काय अपेक्षा असतात आणि आपण त्याला काय देत असतो. सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्ही गुरूंना व्यक्ती स्वरूपात बघू नये, असे आमचे गुरु महाराज नेहमी सांगत असतात. गुरूंना तत्व स्वरूपातच बघितलं पाहिजे. त्याच्या मागे कारण हे असतं की ज्या वेळेला आपण गुरूंना तत्व स्वरूपात बघतो त्यावेळेला त्याच्यातले गुण आणि दोष दिसत नाही. त्यावेळेला गुरु हे गुरु महाराजच दिसत असतात. आणि ज्यावेळेला गुरूंना आपण व्यक्ती रूपात बघतो त्यावेळेला त्याच्यात त्यांच्यात मधले नाना प्रकारचे दोष आपल्याला दिसतात, नाना प्रकारच्या अ, गोष्टी आपल्याला दिसत असतात. त्याच्यामुळे गुरूंना हे तत्व रूपात बघावं ही सगळ्यात मोठी गोष्ट. बरं, गुरु महाराजांना काय द्यावं? आता मी काही काही ठिकाणी असं पण बघितलंय बरं का की एक नारळ आणि त्याच्यावर अकरा रुपये आणि एक गुलाबाचं फुल असं गुरु महाराजांच्या हातामध्ये दिलं जातं. बरं, खरंच आपली अकरा रुपयाची ऐपत असते का हो, की आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त आपण गुरु महाराजांना काहीच देऊ शकत नाही? म्हणजे परवाच्या दिवशी माझे गुरु महाराज मला सांगत होते, आमची चर्चा चालू होती की रोज तीनशे पासष्ट दिवसांमध्ये जर रोज आपण एक रुपया जरी साचवला तरी तीनशे पासष्ट रुपये आपल्याकडे जमा होतात गुरु महाराजांना ती दक्षिणा देण्यासाठी. मग रोजचे जर आपण दोन रुपये साठवले तरी सुद्धा आठशे रुपये तयार होतात. मग रोजचे पाच रुपये साठवले तर किती तयार होतील? मग निदान कमीत कमी आपण ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा, बघा कृतज्ञता म्हणून भाव व्यक्त करायचा तर भाव व्यक्त करायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण भाव व्यक्त करत असताना असं मला वाटतं की त्या भावाला काहीतरी माध्यमाची जोड म्हणून आपण काहीतरी वस्तू आपल्या गुरु महाराजांच्या चरणी समर्पित करत असतो. मग बऱ्याच शिष्यांना असं वाटतं की अं, गुरु महाराजांना चार पाच शिष्य आहेत, त्याच्यातला एक शिष्य सोनं नाणं देतो आणि एक शिष्य साधं सोहळं किंवा नारळ देतो, म्हणजे मग जो सोनं नाणं देतो तो खूप जवळचा आहे आणि जो साधं धोतर उपरणं देतो किंवा नारळ देतो तो खूप जास्त तो खूप जास्त दूरचा आहे असं वाटतं. तर असं काहीही नसतं.
मी माझ्या गुरु महाराजांकडनं किंवा माझ्या शिष्यांकडनं मी लोकांचं नाही सांगत. लोकांकडे तर खूप असतं बाबा की सोनं द्यायला पाहिजे, एक ग्रॅम आहे, पाच ग्रॅम आहे, पण आमच्याकडे ही पद्धत खरंच नाहीये. पण असं मला वाटतं की ज्या वेळेला तुम्ही तुमच्या गुरु महाराज आणि त्यांच्या देवतांबद्दल तुम्ही प्रामाणिक राहतात आणि तुम्ही प्रामाणिक राहून ती सेवा करतात त्यावेळेला ते सगळ्यात जास्त महत्वाचं असतं. आणि ज्यावेळेला तुम्ही तुमच्या गुरु महाराजांच्या बद्दल प्रामाणिक राहतात ना त्यावेळेला तुम्ही तुम-, तुमच्या गुरु महाराजांना अगदी नारळ जरी दिलं किंवा श्रीफळ जरी दिलं तरी ते श्रीफळ सुद्धा ते गुरु महाराज गोड मानतात. गुरु महाराजांना तुमच्याकडनं कसलीच अपेक्षा नसते, पण तुमच्या प्रामाणिकपणाची खूप अपेक्षा असते. आणि हल्लीचा जो गुरुवर्य ट्रेंड आहे त्या गुरुवर्य ट्रेंड मध्ये काय होतं की मी बऱ्याच वेळा बघितलं आहे की गुरु बसलेले असतात आणि चेला पण सोबतच बसलेला असतो आणि नको नको त्या पार्ट्यांना सोबत जातात आणि अं, बोलण्याची भाषा नसते आणि मुळात अं, ज्ञानाची कमतरता आहे. थोडंसं बोलणं माझं जड वाटेल किंवा थोडंसं बोलणं माझं कठीण वाटेल, पण अं, जे आहे ते आहे. आम्ही कधी अशा म- पायरी उतरलो नाही किंवा आमचे गुरु महाराज ही असं सांगितलं नाही. आणि मुळात काय असतं ना, कुठल्याही गोष्टीला काहीतरी गुरु परंपरा असणं गरजेचं असतं. आमची गुरु परंपरा जशी अ, धुळ्यावरनं चालत आली, आमच्या धुळ्याला आमच्या पार्वती आई, जसं आमच्या त्या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर आहे, माझे गुरु महाराज जे आनंद आखाड्यामधून श्री महंत आहेत, कालिकानंदजी महाराज, ही गुरु परंपरा आहे. तर मुळात त्याला गुरु परंपरा अ, कारणीभूत असते. किंवा आपण म्हणतो ना की अ, आंब्याच्या झाडाला आंबाच येतो आणि अ, काटेवरवंटीच्या झाडाला ते फळ तसंच येतं. त्याच्यामुळे दोष हा मुळात असतो, त्याच्यासाठी पुढे काय वाढतं आहे त्याला हे नसतं. पण कधी कधी काय होतं, कधी कधी एखाद्या चांगल्या आंब्याच्या झाडाला एखाद्या आंबाला टीच पण लागते आणि मग ते बऱ्याचशा गोष्टी या होत असतात. कधी कधी गुरु महाराज छान असतात तर कधी कधी शिष्यांचा इश्यू असतो, कधी कधी शिष्य चांगले असतात तर गुरु महाराजांचा प्रॉब्लेम असतो. पण या दोघांमध्ये मला असं वाटतं की या दोघांमध्ये एक खूप मोठा मातृभाव आहे, तर आपण ते समजलं पाहिजे. आणि ह्या दोघांमधल्या ह्या मातृभावाला आपण समजल्यानंतर आपण गुरु महाराजांकडे त्या तत्वानिशी बघितलं पाहिजे. त्यामुळे आपण आपल्या गुरु महाराजांना काय देतो काय नाही देत याच्यापेक्षा आपले गुरु महाराज आपल्याला किती देतात, ते आपल्याला किती सपोर्ट करतात आणि एवढा सपोर्ट करून सुद्धा आपल्याला ते एवढ्या गोष्टी समजून सांगून सुद्धा जर आपण तसं नाही वागू शकत, मग त्याला काही होऊ शकत नाही. मुळात आपण आपल्या गुरु महाराजांनी शिकवलेल्या गोष्टींवरती चाललं पाहिजे. आपण आपल्या गुरु महाराजांच्या अं, त्यांनी जी आपल्याला मदत केलेली असते किंवा त्यांनी जे आपल्याला ज्ञान दिलेलं असतं त्या ज्ञानावरती चाललं पाहिजे. असतील कधी कधी परिस्थितीनुरूप शिष्यही चुकत असतील, कधी कधी परिस्थितीनुरूप अं, गुरु महाराजही चुकत असतील.
पण मला असं वाटतं की हा गुरुपौर्णिमेचा हा काळ असतो की त्यावेळेला मला असं वाटतं कधी कधी एखादा शिष्य दहा दहा वर्ष गुरूंच्या जवळ जात नाही, पण मला नाही वाटत की तो या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर त्या गुरु महाराजांच्या चरणी गेला तर ते गुरु महाराज त्याला दूर करतील. ते नक्कीच त्याला जवळ करतील आणि त्याच्यावर प्रेम करतील. तर आपण सर्वांना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपणही आपल्या गुरु महाराजांची पूजन करा, अर्चन करा आणि त्यांचे आशीर्वाद. जय श्री महाकाल, जय अंबे.